नमस्कार मित्रांनो, मी युवराज पचकर. माझ्या नाणी नोटा संग्रहामध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण 10 रुपयांची जुनी नोट पाहिली होती, जी 1985 ते 1990 या काळातील होती. आज आपण अशीच एक नोट पाहणार आहोत जी 58 वर्षापूर्वी चलनामध्ये होती, ज्या नोटेवर महान पुरुषाची प्रतिमा छापलेली आहे आणि त्या नोटेवर मात्र त्या काळी ब्रीदवाक्य छापले नव्हते. पाहूया माझ्या संग्रहातील ती 10 रुपयांची नोट. मित्रांनो, पाहूया नोटेची पुढील बाजू. नोटेच्या उजव्या बाजूला राजमुद्रा आहे. राजमुद्रेच्या खाली मात्र सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य छापलेले नाही, परंतु यानंतरच्या ज्या नोट चलनात आल्या त्यावर मात्र सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य छापलेले आहे. पाहूया मध्यभागी खालच्या भागामध्ये त्यावेळचे गव्हर्नर लक्ष्मीकांत झा यांची स्वाक्षरी आहे. त्यांनी 1967 ते 1970 या कालावधीत भारताचे आठवे गव्हर्नर म्हणून काम पाहिले. हे एकमेव असं व्यक्तिमत्व आहे जे भारताच्या जवाहरलाल नेहरू, लालबहादूर शास्त्री, इंदिरा गांधी, मोरारजी देसाई या पंतप्रधानांच्या कालावधीमध्ये विश्वास संपादन करून ते विविध पदावर कार्यरत होते. मित्रांनो, नोटेची मागची बाजू पाहूया. नोटेच्या मागच्या बाजूवर मध्यभागी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची प्रतिमा वाचन करताना आपल्याला दिसत आहे. RBIचे गव्हर्नर लक्ष्मीकांत झा यांच्या कारकिर्दीपासूनच नोटांवर महात्मा गांधीजींची प्रतिमा छापण्यास सुरुवात झाली. मित्रांनो, या नोटेची लांबी 139 मिमी, रुंदी 63 मिमी आणि रंग तपकिरी, भगवा आणि हिरवट असा आहे. मित्रांनो, धन्यवाद. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.